नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अष्टलक्ष्मी वात बनवणार आहोत. अकरा वाती आहेत त्या अकरा वातींची गाठ मारून घ्यायची. दोन दोन वाती एकत्र घेऊन अशी गाठ मारायची. बघा, अशी गाठ मारायची. असं आपल्याला दहा वातीला दोन दोन वातीच्या अशा पाच गाठी होतील आपल्या. आपल्याला अशा गाठी मारून परत पूर्ण ती वात अशी जोडून घ्यायची. अशा गाठी मारून झाल्या का पूर्ण वातीला अशा दोन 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 गाठी, एक एक गाठ मारायची पूर्ण वातीला दोन दोन वाती घेऊन. नंतर ते दोन्ही टोकं एकत्र करून त्याला पानाचा आकार येईल असं त्याला पुढे थोडासा कापूस गुंडाळून घ्यायचं. असं दोन्ही बाजूने करायचं. पूर्ण वातीला असंच जोडायचं. दोन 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 वाती घेऊन त्या परत एकत्र त्या पानामध्ये घालून बघा तुम्ही पुढे कसं आहे ते. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल कसं येतं. आपली ही अष्टलक्ष्मी वात आहे. पानाचा आकार पडेल असं आपल्याला जोडायचं आहे ते. अशा आपण पूर्ण दहा वाती बांधून घेतले आहे. आपल्याला पूर्ण दहा वाती बांधायच्या आहे. अशी मध्ये घालायची एक एक वात, जे आपण गाठी मारून ठेवल्या ना त्या वाती अशा मध्ये घालायची. परत दुसरी एक वात घेऊन त्याचा पानाचा आकार करायचा. ते जर नाही बरोबर आलं तर दुसरं दुसरी वात आहे ना ती बरोबर करून घेते घ्यायची घ्यायची त्याच्यात. आधी बघायचं पानाचा आकार कसा पडतो, मग कुठल्या ह्याच्यातून ती वात घालायची आपल्याला ते लक्षात येईल. दोन्ही याच्यातून एखादी वात दोन्ही याच्यातून पण घालावं लागते. ते बरोबर लक्ष देऊन करा, पानाचा आकार पडेल तसा.
लक्षपूर्वक पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. एवढी काही अवघड नाही आहे, ही अखंड वात नाही आहे. आपण अकरा वाती केले, त्या अकरा वातींच्या दहा वातीच्या दोन दोन वाती मिळून अशा गाठी मारायच्या. तर ते आपल्याला दहा वातीच्या म्हणजे आपल्या पूर्ण जोड वाती पाच वाती होतात. मग त्या पाच वातीचं मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जी बांधलेली वात आहे ती याच्यामध्ये घालून परत अशी बाहेर काढायची आणि दुसऱ्या वातीचा एक टोक घ्यायचा, दोन्ही टोकं मिळून त्याचं पान तयार करायचं. पूर्ण जेवढ्या वाती त्या बांधून आपल्या अशाच बांधून घ्यायच्या आपल्याला. ही आपली अष्टलक्ष्मी वात आहे. पूर्ण बांधून झाले बघा तुम्ही, छान दिसते. ही वात काय करायची, ही वात गाईच्या तुपातच भिजवायची आणि नवरात्रीमध्ये देवीच्या आरतीला लावायची. आपण आरती करतो ना त्यावेळेस लावायची. ही वात तिसऱ्या माळेची वात आहे. ही तिसऱ्या माळीला अष्ट अष्टलक्ष्मी वात लावली तरी चालते आणि आठव्या माळीला लावली तरी चालते. तुम्हाला जेव्हा लावायची तुम्ही तेव्हा लावू शकता. मी प्रत्येक समजा दर दिवशी एक एक दोन दोन वाती बनवून दाखवत आहे. तेव्हा ते असं काही नाही तिसऱ्या माळीचे तर तिसरीलाच लावा म्हणून, तसं नाही. तुम्ही त्या वाती किती वाती घ्यायच्या, कशा बनवायच्या त्या बनवून तुम्ही प्रत्येक माळीला लावू शकता. प्रत्येक माळीला एक एक वेगळी वेगळी वात करून लावली तरी चालतं. आता ही अष्टलक्ष्मी वात आहे तर याच्यातल्याच तुम्ही नऊ दिवसाच्या नऊ वाती करून लावल्या तरी चालतं. मी एक अशी साधी वात दाखवणार आहे तुम्हाला आणि एक अखंड वात. असं मी बोलली होती तुम्हाला नवरात्रीमध्ये नऊ दिवसा नऊ दिवसाच्या नऊ वाती दाखवणार आहे. एक साधी वात दाखवणार आहे आणि एक अखंड वात दाखवणार आहे. बघा तुम्हाला कोणत्या डिझाईनची वात कधी लावायची ते तुम्ही तुमच्या मनाने ठरवा. तुम्हाला किती वाती घेऊन कशा करायच्या. जी आपली अखंड वात आहे ती आपण एकशे एक पदरापासून तर एकशे अठरा प पर्यंत एकशे अकरा पदरं एकशे असं एक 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 पदरं वाढवून आपण ती वात बनवणार आहोत. आणि जर तुम्ही पूर्ण वाती एकशे अकरा वातीची अखंड वात जी आहे एकशे अकरा वातीची करून लावली तरी चालते. तुम्हाला जशी हवी जशी आवडेल तशी तुम्ही बनवा आणि लावा.
हे पूर्ण डिझाईनच्या वाती हे बनवत आहे मी, कारण मला हे माझ्या आईकडून मिळालेलं आहे. मला हे माझ्या आईनं शिकवलेले आहेत. माझ्या आईला खूप वाती येत होत्या, तर माझ्या आईचा वसा मी पुढे चालवत आहे. तुम्हाला माझ्या वाती आवडत असल्या तर पूर्ण करून बघत जा. बघा, ही अष्टलक्ष्मी वात अशी बांधून झाल्यावर अशी दिसते. आता आपल्याला एक मध्ये वात बांधायची आहे. जे आपण अकरा वातीमधली एक वात ठेवलेली होती ना, ती बांधायची, नाहीतर मग हे पहा असा दोरा बनवा आणि त्याची वात बनवा तुम्ही. आपण ज्या पहिल्या दहा वाती घेतल्या होत्या त्या आपल्या चार बोटाच्या वाती होत्या. आता आपण ही एक वात करणार आहोत. तर ही आपल्याला तीन बोटाची वात घ्यायची, कारण ही फक्त बांधण्यासाठी वात लागणार आहे आपल्याला, म्हणून ही तीन पदराची वात करायची. असे मध्ये घालून वरती बांधून घ्यायची, म्हणजे आपल्याला वात लावण्यासाठी हा टोक तयार होतो. दोन याच्यामध्ये ती वात घालवावी लागते आपल्याला वरती काढण्यासाठी. अशी वरतून टाकायची, पुन्हा मधून वरती वडायची, बरोबर बाहेर निघते ती. बाहेर निघाली का तिची एक गाठ मारायची. एक गाठ मारून झाली का वरती थोडासा कापूस लावून द्यायचा. थोडासा कापूस लावला का आपली ही वात पूर्ण तयार होते. बघा, तुम्हाला आवडली तर करून बघा. तुम्हाला वात आवडली तर मग माझ माझ्या चॅनलला लाईक करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेलचं बटन आहे ते दाबा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकल ते तुम्हाला पूर्ण दिसतील. बघा, ही अशी वात दिसते पूर्ण झाल्यावर. हे अष्टलक्ष्मी म्हणजे आठ गाठी पडतात तिला, म्हणून ही अष्टलक्ष्मी वात आहे. बघा, आवडली तर करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबा. आता आपण अखंड वात बनवणार आहोत. आपण पहिल्या दिवशी वात एकशे एक पदराची बनवली, दुसऱ्या दिवशी एकशे दोन पदराची बनवली. आता आपण एकशे तीन पदराची वात बनवणार आहोत. अखंड वात एकशे तीन पदराची बनवणार आहोत. हे ही वात जर तुम्हाला एकशे अकरा पदराची बनवायची असेल पूर्ण नवरात्रीमध्ये लावायला, ही शिवलिंग वात आहे. ह्या वाती अखंड वात आहे, शिवलिंग वात.
ह्या वातीचा शिवलिंगासारखा आकार येईल. हे आपल्याला पार्वती मातेला लावण्यासाठी वात बनवायचे आहे. हे याचे पत्र तुम्हाला किती घ्यायचे तुमच्या मनावर, पण मी एकशे पहिल्या दिवसाची एकशे एक पदराची केली, दुसऱ्या दिवसाची दोन एकशे दोन पदराची केली. आता मी ही तिसऱ्या तिसऱ्या माळेची वात आहे आपली, तर एकशे तीन पदराची करणार आहे. आणि जेव्हा आरती करते तेव्हा मला असं काही हे नाही की मी एकशे एक पदराचीच लावन, एकशे दोन पदराचीच लावन, तसं नाही. मला जी आवडेल, एवढ्या वाती बनवलेल्या असतात ना, मला जी आवडेल त्यातली मी घेते आणि लावून देते. तर बहुतेक मी पूर्ण वाती एकशे अकरा पदराच्या लावत असते. बघा तुम्हाला कशी आवडेल तर. तसं कसं कोणाकोणाला कसं आवडतं, कोणाला कसं आवडतं त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या हिशोबाने वात बनवून लावू शकता. असं काही नाही की एक एकशे एक पदराचीच लावावं, एकशे दोन पदराचीच लावावं, एकशे तीन पदराचीच लावा, असं काही नाही आहे. तुम्ही एकशे अकरा पदराची लावा, एकशे पाच पदराची लावा, एकशे एकवीस पदराची लावा, तुम्हाला जशी जेवढी पदराची लावायची तेवढी तशी लावा. आणि जर तुमच्याच्याने अखंड वात एकशे अकरा पदराची वगैरे होत नाही तर तुम्ही अखंड वात एक फक्त अकरा पदराची लावली तरी चालतं, एकवीस पदराची लावली तरी चालतं. बघा तुम्हाला तुमच्या हिशोबाने कशा वाती लावायच्या तर लावा. आणि आवर्जून माझ्या चॅनलला लाईक करा, म्हणजे मला समजेल कोणाकोणाला माझी वात आवडली. हे आपली आता शिवलिंग आकाराची वात आहे. हे अशी पूर्ण अखंड वात जे घेतली आपण, आता त्याला असं पीळ मारायचा एका बाजूनी, आणि जो ते पीळ मारलेला आहे ती मध्ये घालायची अशी अशी मध्ये घालून झाली का ते वरती टोक काढायचा. ही पण वात आपल्याला गाईच्या तुपात भिजवून लावायची आहे. आता कुठे एवढंसं प्युअर गाईचं दू तूप मिळतं. माझ्या माहेरी आहेत गाई गाई आमच्या घरी. मी क झाली आपली वात, शिवलिंग वात तयार. बघा आवडली तर लावा नवरात्रामध्ये आरती क करायच्या वेळेस. आणि माझं माझी वात कशी वाटली ते मला सांगा कमेंट करून.